नमस्कार मंडळी, पासष्ट ते ऐंशी वयामध्ये जर तुम्ही हे करू शकत असाल तर तुम्ही फक्त जगत नाही आहात, तर तुम्ही म्हातारपणामध्ये सुद्धा जवळजवळ शंभर वर्षापर्यंत जिवंत राहण्याची तुमची शक्यता खूप जास्त आहे. कदाचित तुम्ही कल्पनाही करू शकत नाही. बहुतेक लोक मानतात की वाढत्या वयासोबत शरीर कमजोर होणं हेच सत्य आहे, पण ही पूर्ण सत्यता नाही आहे. सत्य हे आहे की काही लोक सत्तर ते पंच्याहत्तर वयामध्येही दीर्घायुष्याचे असे संकेत दाखवतात की तुम्ही चकित व्हाल. हे लोक फक्त शारीरिकदृष्ट्या तेजस्वी नसतात, तर त्यांची मानसिक शक्ती, समतोल आणि लवचिकता देखील कमालीची असते. हे तेच लोक असतात जे फक्त जास्त जगत नाही, तर आयुष्य आनंदाने जगतात. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला त्या आठ खास गोष्टी सांगणार आहे ज्या तुम्हाला सामान्य लोकांपासून वेगळं करतात. जर तुम्ही हे सगळं करू शकत असाल तर समजून घ्या, तुमच्या दीर्घ आणि आयु आरोग्यपूर्ण आयुष्याचा प्रवास निश्चित आहे. कदाचित यातील काही गोष्टी तुम्हाला आश्चर्यचकित करतील, पण प्रत्येक मुद्दा तुमच्या दीर्घायुष्याचा खात्रीशीर संकेत देतो. शेवटपर्यंत माझ्याबरोबर राहा, कारण शेवटचा संदेश तो आहे जो लोक अनेकदा दुर्लक्षित करतात, पण तुमच्या आरोग्यावर आणि वयावर याचा मोठा परिणाम होतो. सुरू करण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, ज्यामुळे पुढचे व्हिडिओ तुम्ही चुकवणार नाही. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर कमेंट बॉक्समध्ये येस लिहा आणि जर आवडला नाही तर नो लिहून टाका, जेणेकरून मी तुमच्याशी व्हिडिओ आणखी चा तुमच्यासाठी व्हिडिओ आणखी चांगला बनवू शकेन. तर चला सुरुवात करूया. सर्वात पहिला संकेत आहे, हातांचा आधार न घेता खुर्चीवरून उठू शकता. दीर्घायुष्याचा सर्वात स्पष्ट संकेत म्हणजे तुम्ही किती वेगाने चालता किंवा किती जड वस्तू उचलता हे नाही. खरे तर सर्वात महत्त्वाची गोष्ट ही आहे की तुम्ही कोणत्याही आधाराशिवाय म्हणजे हातांशिवाय खुर्चीवरून उभं राहू शकता का. हे एक साधं काम वाटू शकतं, पण यावरून तुमच्या संपूर्ण शरीराची अवस्था कळते. हे सांगते की तुमच्या पायांचे स्नायू मजबूत आहेत, समतोल चांगला आहे आणि तुमचे कोअर म्हणजे कमरेचा मध्यभागसुद्धा मजबूत आहे. जसं जसं वय वाढतं स्नायू कमजोर होणं नैसर्गिक आहे, पण हे किती लवकर होतं ते पूर्णपणे यावर अवलंबून असतं की आपण आपल्या शरीराची किती क्षमता वापरतो. जर तुम्ही फक्त पायांच्या ताकदीने उभं राहू शकत असाल तर समजा तुमचं आरोग्य कमालीचं आहे, पण जर तुम्हाला उठताना हातांचा आधार घ्यावा लागत असेल किंवा खूप पुढे झुकावं लागत असेल तर हा संकेत आहे की पायांची ताकद थोडीफार कमी झालेली आहे. अनेक वेळा लोक स्वतः लक्षात घेत नाहीत की त्यांची ताकद कमी होत आहे, जोपर्यंत एखाद्या दिवशी काहीतरी छोटं वाट वाटणार, जसं की नीट खुर्चीवरून उठण्यास अडचण जाणवू लागते. उदाहरणादाखल बाळासाहेबांना घ्या, सत्याहत्तर वर्षांचे आहेत, नेहमी सक्रिय राहिले, पण एक विशेषता जाणवली की खुर्चीवरून उठणं आता पूर्वी इतकं सोपं राहिलेलं नाही. डॉक्टरांनी सांगितलं की पायांची ताकद कमी झाली तर पडण्याचा म्हणजेच फॉलचा धोका वाढू शकतो.
त्यांनी काय केलं, हलक्या फुलक्या व्यायामांची सुरुवात केली, जसं बसून पाय उचलणं, स्ट्रेचेस देणं किंवा मग उभं राहून टाचावर करणं. काहीच महिन्यांमध्ये फरक दिसून आला, पुन्हा स्वतःवर विश्वास परत आला. या छोट्याशा क्रियेमुळे तुमच्या लोअर बॉडीच्या स्नायूंची ताकद, समतोल आणि कोअर स्टेबिलिटीचा अंदाज येतो. आणि जर आताही तुम्हाला हातांचा आधार घ्यावा लागत असेल तर चिंता करू नका. कधीही ताकद पुन्हा मिळवता येते, फक्त रोज थोडी थोडी मेहनत चालू ठेवा. थोडक्यात, जर तुम्ही हातांशिवाय खुर्चीवरून उभं राहू शकत असाल तर ही जबरदस्त बातमी आहे. हे छोटंसं काम तुमच्या मोठ्या वयाचं आणि चांगल्या आरोग्याचं सर्वात खात्रीशीर पुरावा आहे. दुसरा संकेत आहे, न थांबता वेगाने चालू शकता. दीर्घायुष्याची सर्वात प्रभावी ओळख ही आहे की तुम्ही किती अंतर चालता हे नाही, तर तुम्ही किती वेगाने चालू शकता. जर तुमचं वय पासष्ट ते ऐंशी दरम्यान असेल आणि तुम्ही न थकता वेगाने चालू शकता तर खात्रीने समजा की तुम्ही खूप मो थोड्या लोकांपैकी एक आहात. अनेक संशोधनं सांगतात की जे लोक मजबूत चाल करतात त्यांचं आयुष्य अधिक लांब असतं आणि त्यांचं आरोग्य देखील उत्तम असतं. हे फक्त फिटनेसचं प्रकरण नाही, हे आहे तुमच्या हृदयाच्या आरोग्याचं, फुफ्फुसांच्या ताकदीचं आणि स्नायूंच्या स्टॅमिनाचं आणि तुमच्या ऊर्जेचं एकत्रित परिणाम. जेव्हा तुम्ही ताकदीने चालता, अगदी तसंच जसं लिफ्ट बंद होण्याआधी पकडण्यासाठी धावावं लागतं, तेव्हा हा संकेत असतो की हृदय, फुफ्फुसं आणि पाय हे सर्व सक्रिय आणि मजबूत आहेत. आता स्वतः विचार करा, जेव्हा तुम्ही वॉकला जाता तेव्हा काय तुम्ही एक निर्धार करून वेगानं आणि आत्मविश्वासानं चालता की पूर्वीपेक्षा खूप हळूहळू चालता? थोडं चालतात की दम लागतो तुम्हाला? दर थोड्या अंतरावरती थांबावं लागतं का किंवा श्वास सावरावा लागतो का? अशाच प्रकारचे सतीश नावाचे चौऱ्याहत्तर वर्षांचे अंकल आहेत. नेहमी सक्रिय राहिले, पण जेव्हा चालायला लागले तेव्हा जाणवू लागलं की आता हळूहळू होत नाही. जिना चढताना श्वास पटकन लागू लागतो. त्यांनी स्वतःला तपासायला सुरुवात केली, स्वतःच्या चालण्याचा स्पीड मोजला, मग हळूहळू वेग वाढवला. काहीच आठवड्यांत फरक दिसून आला. चालण्यात अडचण कमी झाली, स्वतःवरचा विश्वास वाढला आणि आता पूर्वीपेक्षा अधिक मजबूत वाटतं. चाल चालणं हे फक्त पोहोचण्यासाठी नसतं, तर तुमच्या एकंदर आरोग्याचं मापदंड असतं. वेगानं आणि सातत्याने चालणारा माणूस सामान्यतः अधिक फिट आणि सक्रिय असतो. आणि हो, चालण्याचे फायदे हे मेंदूसुद्धा प्रभावित करतात. हे स्मरणशक्ती तेज करतात आणि वृद्धापकाळात मानसिक अशक्तपणासुद्धा जाण वाचवतो. जर तुम्हाला माहीत नसेल की तुम्ही कोणत्या स्पीडने चालता तर एक छोटा टेस्ट करा. सरळ चालत जा सुमारे दहा फूट, मग चाल वेगाने करा, वेगवान करा, जसं लिफ्टचा दरवाजा बंद होणार आहे. जर तुम्ही न थकता न थांबता करू शकाल तर समजा तुम्ही फिट आहात. जर श्वास लागतो तुम्हाला चिं तर चिंता करू नका. रोज वॉकला जा, थोडं थोडं चालणं वाढवत जा आणि चांगल्या पोश्चरकडे लक्ष द्या. हे तुमच्या स्टॅमिनाला सुधारेल, हळूहळू फरक दिसेल आणि तुमच्या आयुष्यातील वर्षही वाढू शकतात. म्हणून पुढच्या वेळी जेव्हा वॉकला जाल तेव्हा तुमच्या वेगाला लक्षात घ्या. जर तुम्ही आजही वेगाने चालू शकता तर हे तुमच्या शरीराचं जोरदार कामकाज करत असल्याचं सुपरचिन्ह आहे. जर तुम्ही हा व्हिडिओ अजूनही पाहत असाल आणि तुम्हाला जर ही माहिती उपयुक्त वाटत असेल तर कमेंट बॉक्समध्ये दोन नक्की लिहा, त्यामुळे मला समजेल की कोण कोण इथपर्यंत पोहोचला आहे.
तिसरा संकेत आहे, एका पायावरती दहा सेकंदांपर्यंत संतुलन ठेवू शकता. बॅलन्स म्हणजे संतुलन ही ती गोष्ट आहे ज्याविषयी बहुतेक लोक तेव्हाच विचार करतात जेव्हा यात अडचण येऊ लागते. पण सत्य हे आहे की जर तुम्ही पासष्ट ते ऐंशी वयापेक्षाही वयामध्येही न डगमगता एका पायावरती किंवा तुम्ही दहा सेकंद उभं राहू शकता, तर खात्रीने समजा की तुम्ही उत्तम स्थितीत आहात. संशोधन सांगतं की ज्यांचा बॅलन्स चांगला असतो त्यांचं आयुष्यही अधिक लांब असतं आणि अपघातांचा धोकासुद्धा कमी असतो. संतुलन टिकवणं फक्त पडणं टाळण्यापुरतं मर्यादित नाही, हे तुमच्या संपूर्ण नर्वस सिस्टम, स्नायू आणि रिफ्लेक्सेसचं चांगल्या कामकाजाचं संकेत असतात. जेव्हा तुम्ही एका पायावर उभं राहता तेव्हा डोळे, कान, शरीराची पोझिशन सेन्स हे तिन्ही एकत्र काम करतात. यातील कोणत्याही सिस्टममध्ये अडचण आली की बॅलन्स सगळ्यात आधी बिघडतो. विचार करा, जेव्हा तुम्ही बूट घालताना उभं राहून संतुलन राखता का की भिंतीचा आधार घ्यावा लागतो? अनेकदा बॅलन्सची कमजोरी हळूहळू येत येते आणि काळ कळतही नाही. एखाद्या दिवशी पाय घसरतो तेव्हाच आपल्याला याची जाणीव होते. प्रमोद नावाचे शहात्तर वर्षांचे अंकल घ्या. एक दिवस पॅन्ट घालताना बॅलन्स बिघडला. बस, तोच त्यांचा वेकअप कॉल होता. बॅलन्ससाठी छोटे छोटे व्यायाम सुरू केले, जसं heel raise, side leg lifts आणि एका पायावर दहा सेकंद उभं राहणं. काहीच आठवड्यांत सुधारणा दिसली. फक्त संतुलनच नाही, स्वतःवरचा विश्वाससुद्धा वाढला. जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल की तुम्ही कुठे आहे तर बेसिक्स टेस्ट करा. टेबल किंवा स्लॅबच्या जवळ उभे राहा, एक पाय वर करा. तुम्ही आधाराशिवाय दहा सेकंद टिकू शकता का? जर होय तर उत्तम आणि नसेल तर रोज थोडं प्रॅक्टिस करून सुधारणा होऊ शकते. थोडक्यात, चांगल्या संतुलनाचा अर्थ आहे की तुम्ही कोणत्या वर्षापर्यंत तुमचं काम स्वतः करू शकता. पुढच्या वेळी जेव्हा किराण्याच्या लाईनमध्ये उभे असाल किंवा मग दात साफ करत असाल तेव्हा ट्राय करा, एका पायावरती दहा सेकंद न डगमगता करू शकला तर समजा आरोग्य तुमचं सुपर आहे. चौथा संकेत म्हणजे तुम्ही मित्र आणि समाजाशी जोडलेले राहता. आता बोलूया चौथ्या संकेताबद्दल, जो कमालीचा आहे. जर तुम्ही आजही मित्र, कुटुंब आणि शेजाऱ्यांशी जोडलेले असाल तर तुमच्यात खूप पॉझिटिव्ह एनर्जी असते. ज्या वयात अनेक लोक एकटेपणाचे शिकार होतात, तिथे जर तुम्ही संभाषण, हशामस्करी किंवा मग एखाद्या सोसायटी फंक्शनचा भाग राहता तर तुमचा मेंदू आणि हृदय दोन्ही तरुण असतं. अनेकदा लोक विचारतात, चांगल्या आरोग्यासाठी फक्त अन्न, व्यायाम आणि औषधं पुरेशी आहेत का? पण नात्यांचाही ति तितकाच मोठा वाटा असतो. सतत लोकांमध्ये राहणं, गोष्टी सांगणं, गप्पा मारणं, कोणाची साथ देणं हे सगळं ठीक आहे. संशोधन असं सांगतं की लोक एकटे राहत नाही त्यांना डिप्रेशन, तणाव किंवा विस्मरण यांचा धोका खूप खूपच कमी असतो. आता जर तुम्ही विचार केला की तुमची दिनचर्या कशी आहे, तुम्ही दररोज कुणाशी तरी का बोलता का? नातेवाईक, शेजारी किंवा मित्रांशी? तुम्ही कुठल्या ना कुठल्या इव्हेंट्स, पूजा किंवा समाजसेवेमध्ये सहभागी होता का? की आठवड्यापर्यंत कुणाशीही बोलत नाही? रुपालीताई बहात्तर वर्षांच्या आहेत. त्यांच्या पतीच्या जाण्यानंतर त्या खूप एकट्या पडल्या होत्या.
पण त्यांनी ठरवलं की स्वतःचं घरात बंद करायचं नाही. कॉलनीच्या ग्रुपमध्ये सक्रिय राहिल्या, पार्कमध्ये फिरायला जायला लागल्या आणि ऑनलाईन क्लासेस जॉईन केले. हळूहळू त्या पुन्हा आनंदी व्हायला सुरुवात झाली. चेहऱ्यावरचे तेज परत आले आणि हेच आहे सोशल कनेक्टिव्हिटीचं कमाल. जर आता असं वाटत असेल की तुम्ही इतरांपासून दूर झाला, तर एक छोटं पाऊल उचला. फोन लावून एखाद्या जुन्या मित्राशी बोला किंवा जवळच्या पार्कमधल्या ग्रुपचा भाग बना. जितकं तुम्ही लोकांमध्ये राहाल, तितकीच तुमचं आयुष्य वाढेल आणि हृदयसुद्धा खुश राहील. त्याच्यानंतर पुढचा संकेत आहे पाचवा, तुम्ही आजही नवीन गोष्टी शिकण्याचा प्रयत्न करता. तुम्ही आजही नवीन काम शिकण्यात रस घेतात का? असं एखादी नवीन भाषा, एखादा मोबाईल ॲप, नवीन पुस्तक किंवा एखादा नवीन छंद. हो, तर तुम्ही खूप वेगळे आहात. कारण मेंदू चालू असेल तर वय काहीही असो, मेंदू नेहमी जिवंत राहतो. अनेक लोक म्हणतात, काय करायचं आता, काय नवीन शिकायचं? पण खरं तर यामुळे नवीन आठवणी तयार होतात, विचार करण्याची शक्ती वाढते आणि मानसिक आजारांपासून संरक्षण होतं. उदाहरणार्थ नानासाहेब पंच्याहत्तर वर्षांचे आहे. ते लॉकडाऊनमध्ये कॉम्प्युटर चालवायला शिकले, ज्यामुळे आपल्या नातवाशी व्हिडिओ कॉल ते सु सुरू करू शकायचे. हळूहळू ते फेसबुक आणि व्हॉट्सअप पण वापरायला लागले आणि आता स्वतः ऑनलाईनवर बिलही भरतात. त्यांचा आत्मविश्वास भन्नाट झाला आहे. तर जर तुम्हाला वाटत असेल की मेंदू मागे पडतोय, तर घाबरू नका. कुठलीही नवीन गोष्ट पकडा. कोडी, सुडोकू, गाण्याच्या ओळी लक्षात ठेवणं, नवीन गेम तयार करणं किंवा मग एखाद्या मुलाला होमवर्कमध्ये मदत करणं. दरवेळी नवीन तुम्ही करू शकाल. मेंदूचं कुलूप उघडेल आणि मेंदू तरुणच राहील. सहावा संकेत आहे, तुम्ही दररोज चालता, हालचाल करता किंवा हलका फुलका व्यायाम करता. दीर्घायुष्यासाठी फक्त मोठा व्यायाम आवश्यक नसतो. लहान सहान हालचालीही कमालीच्या महत्त्वाच्या असतात. तुम्ही आजही स्वतःहून फिरायला जा, कारण की बघा, जिना चढायला किंवा लहान सहान कामं स्वतः करण्याचा उत्साह राखताय राखता का? जर हो, तर तुम्ही फिटनेसचं उदाहरण आहात. वैशाली अडुसष्ट वर्षांची आहे. त्यांची दिनचर्या आहे थोडंसं चालणं, थोडंसं बाग बागकाम, झाडू पोछा स्वतः करणं. त्या लहान सहान कामांसाठी मदत मागवत नाहीत आणि त्यामुळे त्यांच्या स्नायूंची ताकद, हृदयाचा आरोग्य आणि मूड सगळंच उत्तम आहे. गरज नाही की दररोज जिमला जावं. हलकं फुलकं ॲक्टिव्हिटी जसं की भाजी आणायला जाणं, पाणी भरणं, कपडे वाळत घालणं यांचं एकत्रित मिश्रण तुम्हाला एक्स्ट्रा स्ट्रॉंग बनवतं. जर तुम्ही लक्ष दिलं की दिवसभरामध्ये तुम्ही स्वतः किती काम करता, तर तुमचं शरीर आणि हृदय दोन्ही आनंदी राहील. हळूहळू हालचालींचा हालचालींची सवय वाढवा. लहान सहान मो मेहनत मोठा विजय देऊ शकते. सोशल कनेक्शन, नवीन गोष्टी शिकणं आणि रोजचं हलकं फुलकं ॲक्टिव्हिटी हे तिन्ही दीर्घायुष्याचे सुपर सिक्रेट्स आहेत. यापैकी जे काही तुम्ही करता, समजा तुम्ही योग्य मार्गावर आहात.
आता पुढचा संकेत असा आहे की तुम्ही अलीकडच्या गोष्टी आणि संभाषण नीट लक्षात ठेवू शकता. आता येतो मेंदूच्या आरोग्यावरती. जेवढं तुमचं शारीरिक आरोग्य महत्त्वाचं आहे तितकंच हेही महत्त्वाचं आहे की तुमचं आजकाल अलीकडच्या गोष्टी, नावं किंवा कुणाशी झालेलं संभाषण स्पष्टपणे लक्षात ठेवू शकत असाल तर ती तुमची ब्रेन पॉवर अजूनही खूप मजबूत आहे. हे फक्त बुद्धिमत्ता किंवा शिक्षणाचं प्रकरण नाही. हा संकेत आहे की तुमचा मेंदू, नसा आणि रक्ताभिसरणाची स्थिती शानदार आहे. वृद्धापकाळात थोडीफार विसरभोळेपणा होणं अगदी साहजिक आहे, जसं की चावी कुठे ठेवली आहे, एखादा शब्द विसरलात. पण चांगली गोष्ट ही आहे, जर तुम्ही तरीही खोल मॅसेज, संवाद किंवा मग रोजचं काम बिना अडचणी लक्षात ठेवू शकत असाल तर खरंच समजा तुम्ही बाकी लोकांपेक्षा खूप वेगळे आहात. I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.